11:45च्या सुमारास पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या मागच्या बाजूला एक फायरिंगचा इन्सिडेंट झालेला आहे. त्याबाबत आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर आम्ही त्वरित स्पॉटला गेलो आणि त्या ठिकाणी चौकशी केली असता त्या ठिकाणी 3 खाली केस आणि एक राऊंड मिळून आलेला आहे. आम्ही ते जप्त करून ताब्यात घेतला आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने 325-27 आर्म्स ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे. त्या घटनेमध्ये 3 मोटरसायकलवर 6 तरुण आले होते आणि त्यांनी दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचा उद्देश हा पण असू शकतो की त्या घटनेच्या ठिकाणी बाजूला गेल्या वर्षी झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपीचं घर आहे आणि त्यामुळे त्यांनी ते काहीतरी दहशत किंवा त्याला हे करण्याच्या उद्देशाने फायर केला अशी शक्यता आहे. त्यावरून आम्ही शोध घेतला असता यातले जे संशयित आहेत त्यांच्या घरी देखील आम्ही सर्च केलं. त्यांच्या घरामध्ये ते मिळून आले नाहीत, पण मग त्यांच्या घरामध्ये एक 6 राऊंड आणि इतर मिळालेले आहेत घातक हत्यारं, ते आम्ही जप्त करून त्याचा वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे. यातील संशयितांना लवकरच अटक करण्याची आम्ही तजवीज ठेवली आहे आणि त्याप्रमाणे प्रयत्न चालू आहे. वेगवेगळी पथकं त्याच्यावर काम करत आहेत आणि लवकरच हा गुन्हा डिटेक्ट होऊन जाईल.
त्या ठिकाणी एक 6 जिवंत काडतुसं आणि घातक हत्यारं मिळालेली, जसे की गुप्ती, कोयता वगैरे, ते आम्ही ती पण जप्त करून ताब्यात घेतलेली आहे.